तिकीट मिळवण्याचं टेन्शन, प्रचाराचं टेन्शन, मतदानाचं टेन्शन, निकालाचं टेन्शन, टेन्शन टेन्शन टेन्शन. निवडणूक म्हटली की टेन्शन आलंच. पक्षाच्या नेत्यांना, उमेदवारांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनाही. लोकांसमोर अत्यंत आत्मविश्वासानं ही नेते मंडळी वावरत असली तरी आतून मात्र ते घाबरलेले असतात. त्यांना भीती वाटत असते. ही भीती केवळ
जेव्हा झोपायला जाते तोपर्यंत मी ऑलरेडी एक्झॉस्टेड असते आणि मी लगेच उठून सकाळी परत प्रचाराला जाते. तर मला भीती वाटत असणार आहे नक्की, पण मला ती भीती वाटण्याची वेळ मिळत नाही. तर पण मला नॅचरली कोणी पण समजा तुम्हाला एकदम वरून कुठे पोहता खूप चांगलं येतं पण उडी घ्यायची ठरवल्यावर जे वाटतं ते वाटतं.
पंकजाताईंसारख्याच दिग्गज नेत्यांच्या मनात भीती असेल तर इतर लहान मोठ्या उमेदवारांची काय अवस्था असेल? त्यांच्यातले तर काही जण मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेऊ लागलेत.
उमेदवारांना एवढ्या मोठ्या विधान विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्याच लोकांची मतं आपल्याला मिळाली पाहिजेत, ती मिळतील की नाही, लोकांच्या नेमक्या समस्या काय असतील, आपण काय बोलावं म्हणजे आपल्याला ते लोक लाईक करतील, आपल्याला पसंती देतील, अशा अशा अनेक समस्या उमेदवारांना जाणवत आहेत आणि त्याच्यामुळे ते त्यांना स्ट्रेस आणि भीती वाटते.
केवळ उमेदवारच नव्हे तर त्यांचं संपूर्ण कुटुंबच निवडणुकीच्या काळात तणावातून जात असतं. जेवण न जाणं, अपचन, निद्रानाश अशा व्याधींचा सामना करावा लागतो. अनेक उमेदवारांना खाजगीत रडूही कोसळतं, चिडचिड वाढते, पण कार्यकर्ते आणि मतदारांना दुखावण्याच्या भीतीतून राग देखील व्यक्त करता येत नाही आणि त्यातूनच ताण वाढत जातो. तणावाची चेन रिॲक्शन सुरू होते.
उमेदवारांना मानसिक संतुलन आणि शारीरिक संतुलनासाठी दीर्घश्वसन करणं, प्राणायाम करणं, आपल्या घरच्यांनाही थोडाफार त्यात वेळ देणं, आवडत्या लोकांबरोबर त्यातल्या त्यात अधूनमधून फोनवर बोलणं, म्हणजे त्याची मानसिक आणि आरोग्य आरोग्य जे मानसिक आणि शारीरिक आरोग्य जे आहे ते टिकून राहील आणि ते त्याला मदत करेल.
निवडणूक काळात थोडी धाकधूक वाढणं ठीकच आहे, पण त्यामुळे थेट मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेणं, औषध घेणं सुरू झालंय, हे जरा अतिच आहे. निवडणुका येतायत जातायत, कधी यश मिळतं तर कधी अपयश पदरी पडतं, पण आपली तब्येत सांभाळायला या नेते मंडळींनी प्राधान्य द्यायलाच हवं. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, औरंगाबाद.